आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पाकिस्तानच्या शहरांमधून दहशतवादी संघटना उघडपणे त्यांच्या कारवाया करत आहे. पाकिस्तानमध्ये दहशतवाद हा एक मुक्त व्यवसाय आहे. याला पाकिस्तानी लष्कर आणि सरकारकडून पाठिंबा, वित्तपुरवठा केला जातो, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी म्हटलं. ते एका मुलाखतीत म्हणाले की दहशतवादी हल्ल्यांची किंमत चुकवावी लागेल, असा स्पष्ट संकेत भारतानं दहशतवाद्यांना दिला आहे. झारखंडमध्ये लातेहार भागात पोलिसांबरोबर झालेल्या चकमकीत सीपीआय माओवादी संघटनेचा कमांडर मनीष यादव ठार झाला आहे. मनीषवर 5 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर झालं होतं. दरम्यान या कारवाईत कुंदर खेरवार या अन्य एका माओवाद्याला अटक करण्यात आली असून त्याच्यावर 10 लाख रुपयांचं बक्षीस होतं. काल रात्री झालेल्या चकमकीत जेजेएमपी या संघटनेचा कमांडर पप्पू लोहारा हा ठार झाला. त्याच्यावरही 10 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर झालं होतं. नागपूर मनपाच्या शाळांमध्ये 2025-26 या शैक्षणिक सत्रासाठी नर्सरी आणि पहिल्या वर्गापासून प्रवेश देणं सुरू आहे. याशिवाय मनपा शाळेत विद्यार्थ्यांना मोफत प्रवेशासह विविध सोयीसुविधा पुरवल्या जात आहे. या संदर्भात मनपाच्या अतिरिक्त आयुक्त वैष्णवी बी यांनी पालकांशी संवाद साधत संपूर्ण प्रवेश प्रक्रियेची माहिती देणाऱ्या माहितीपत्रकाचं वितरण केलं. त्यांनी मनपाच्या जयताळा माध्यमिक शाळेच्या जवळ असणाऱ्या इसासनी परिसरात भेट देत प्रत्यक्ष पटनोंदणीची पाहणी केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्ता विकास वर्ग 2चं प्रशिक्षण शिबिर नागपुरात सुरू आहे. संपूर्ण भारतातील सुमारे 840 संघ स्वयंसेवक यात सहभागी झाले आहे. या प्रशिक्षण शिबिरातील स्वयंसेवक 40 वर्ष वयोगटातील आहेत. या 25 दिवसांच्या शिबिराचा सार्वजनिक समारोप समारंभ 5 जून रोजी होणार आहे. मध्य रेल्वे नागपूर विभागातर्फे पर्यावरण संवर्धनाच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलं असून सिंगल यूज प्लास्टिक विरोधात एक व्यापक जनजागृती मोहीम विभागातील सर्व प्रमुख रेल्वे स्थानकांवर आणि रेल्वे वसाहतींमध्ये जसं अजनी, बैतूल, बल्लारशाह, नागपूर या ठिकाणी प्रभावीपणे राबवण्यात येते आहे. या मोहिमेचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे प्रवासी, रेल्वे कर्मचारी आणि वसाहतीतील रहिवाशांना सिंगल यूज प्लास्टिकमुळे पर्यावरणाला होणाऱ्या हानीबाबत जागरूक करणं हा आहे. यावेळी पोस्टर, उद्घोषणा, चर्चासत्र आणि प्रत्यक्ष संवादाच्या माध्यमातून प्लास्टिकच्या वापराचे दुष्परिणाम समजवण्यात येत आहे. अर्जेंटिना इथं सुरू असलेल्या 4 देशांच्या मैत्रीपूर्ण हॉकी स्पर्धेत भारताच्या कनिष्ठ गटातल्या महिला संघानं उरुग्वे संघाचा 3-2 असा पराभव केला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.